नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, सिडकोने घरांच्या किमतीत दहा टक्क्यांनी कपात केली आहे. नवी मुंबईतील सिडकोच्या वेगवेगळ्या घरांसाठी सिडकोने जे दर निश्चित केले होते त्यामध्ये आता दहा टक्के कपात करण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री eknah shinde यांनी केली आहे. विधान परिषदेमध्ये एका निवेदनाद्वारे त्यांनी ही घोषणा केली. त्यामुळे आता ही घरे पूर्वीच्या दरांपेक्षा आता अधिक उपलब्ध होणार आहेत. त्यासोबतच नवी मुंबईमध्ये घर घेणाऱ्यांचं स्वप्न देखील आता पूर्ण होणार आहे. सिडकोतर्फे नवी मुंबईतील खारघर, वाशी, खारकोपर, तळोजा, उलवे, कळंबोली, कामोठे आणि पनवेल या परिसरामध्ये तब्बल सतरा हजार ही घरे बांधण्यात आली आहेत. या घरांसाठीची लॉटरी प्रक्रिया येत्या दोन महिन्यांमध्ये पूर्ण केली जाणार असं म्हटलं जात आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. ई डब्ल्यू एस आणि एल आय जी या प्रवर्गातील घरांच्या किमती दहा टक्क्यांनी कमी होतील असंही त्यांनी निवेदनात म्हटलंय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरामध्ये अधिकृत आणि चांगल्या दर्जाची घरे मिळणं आता शक्य होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना देखील दिलासा मिळेल.